नमस्कार गाववाल्यांनो, मी हनुवडकर, MALVANI MANUS YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. मंडळी, आंगणेवाडी दोन हजार पंचवीसची पूर्वतयारीचो व्हिडिओ मी तुमका आता घेऊन येतलोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका काय दिसतला तर दर्शनाचे रांगे कसे असत, किती असत, तुमका सोयीस्कर दर्शन खंयसून घेऊक गावतला, त्याच्यानंतर नवसाचे रांगे असत ते कसे असतले, ओटी भरूचे रांगे कसे असतले, ता पण या व्हिडिओत दाखवतले. त्याच्यानंतर या जत्रेमध्ये एक तुळाभार असता, म्हणजे माणसाक एका बाजूक ठेवून नारळाचा वगैरे वजन केला जाता, त्याच्यानंतर ते देवीक अर्पण केलं जातं. म्हणजे तुळाभारेचो जागा कशी असतली, खंयसून तुमका कसा भेटाक हव्या तात पण तुमका दाखवतलय. तर असो परिपूर्ण असो मी व्हिडिओ तुमका घेऊन येतलय. तर चला, आपल्या मागे जो दिसता रोड तो आंगणेवाडी भराडी आईच्या मंदिरकडे जाता. त्याच्यानंतर आपल्या डाव्या बाजूक जो रोड दिसता तो कणकवलीकडे जाता, तो पण आंगणेवाडी मंदिरकडे येतलो असा. तर आता आपण जास्त वेळ घालवूया नको, लगेचच आपण भराडी आईच्या देवळाकडे जाऊया आणि थैला दर्शन घेऊया. चला. गावाला ह्या पाटीचा मैदान दिसता, हय पार्किंगची व्यवस्था असा. हय तुम्ही गाडी लावून दहा मिनिटाची वाट असा, सुरक्षित आपली गाडी लावून हयसून तुम्ही मंदिराकडे चलत जाऊ शकता. चला पुढचा एस टीचा पार्किंग खंय आता बघूया. गाववाल्यानु ह्यो समोर जो रस्तो दिसता तो मालवणवरून इलेलो असा. तर आपण पहिला पार्किंगचा बघितला ता फोर व्हीलर टू व्हीलरचा असा. त्याच्यानंतर आता तुमका दाखवतोय, आता समोर एस टीचा पार्किंग आहे, हय बोर्ड लागलेलो असा, सहा सीटर स्टँड, हय सहा सीटर स्टँड असा समोर रिक्षाचा वगैरे. आणि समोर त्या लाल जे पडदे बांधलेले असत थंय एस टी थांबतली होत. हयसून असे वरती एस टी चढतले आणि थंय थांबतले होत. ता पण आता आपण बघूया. ह्या समोर दिसता ना ता एस टीचा वाहतूक नियंत्रण कक्ष असा. हय रांगेंसाठी तेंच्यांनी हे केलेले असत, हे बघा बांबूचे काठी वगैरे बनवून शिस्तबद्ध अशी लाईन व्यवस्था केलेली असा प्रवाशांची. तर या ठिकाणी या मैदानात सगळे एस टी थांबतले होत, बरोबर नियंत्रण कक्षाच्या मागसून गाडी येतली होत. हे बघा, प्रवाशांना सोयीस्कर पडावं गाडी चढण्यासाठी या ठिकाणी व्यवस्थित सोय केलेली आहे एस टी महामंडळाने. आणि इथे एक निवारा शेड पण तात्पुरती घातलेली आहे, तंबू. आता आपण पुढे जाऊया मंदिराकडे. जत्रेचे गाडी आहे म्हणजे एस टी जर थांबतले असं त्याच्याबरोबर समोर सार्वजनिक शौचालयाची सोय केलेली असा जत्रेत येणाऱ्या भा भाविकांसाठी. तर त्याच्यामुळे हय तुम्ही सगळे आपले विधी उरकून पुढे चलाक शकतास. गाववाल्यानो, एस टी स्टँडच्या जरा पुढे तुम्ही इलास की त्याच्यानंतर जत्रा चालू झाली. बा तुम्ही बघू शकता आजूबाजू सगळी दुकानं लावतात. आता दोन दिवसांनी बरोबर जत्रा असा, आज वीस तारीख असा, उद्या आणि परवा परवा जत्रा असा. जत्रेचो माहोल तयार झालेलो असा जवळजवळ.
आजूबाजू दुकाना लावतं तेव्हा गाडयांची ये जा चालवलेली आहे, म्हणजे वर्दळ पण चालवलेली आहे. हे बघा गा हे ग्रामस्थ माटव बांधतं. हे जे बारके बारके सगळे दुकानदार असत ते आपापले जागा राखण ठेवते. चटईवाले बाजू केले असत. हे बघा फेरीवाले असत सगळे. गाववाल्यानु ह्या जत्रेक ना साधारण दहा लाखापेक्षा जास्त भाविक येतात दर्शनासाठी. तर त्याच्यामुळे हयली व्यवस्था जी असतात ती प्रशासन आणि हयले आंगणेवाडी आंगणे कुटुंबीय आणि ग्रामस्थ व्यवस्थितरित्या केलेली असतात. सगळी पाण्याची, त्याच्यानंतर शौचालयांची, त्याच्यानंतर आरोग्य सुविधा सगळे व्यवस्थित केलेले असतात. तर त्याच्यामुळे कधीच ह्या जत्रेक अशी विघ्न वगैरे येणार नाही, एकदम पद्धतशीरपणे ही जत्रा पार पाडता असो या जत्रेचो नाव लौकिक असा. आणि त्याच्यानंतर भराडे आईचो कृपा आशीर्वाद पण सगळ्यांवर असता, त्याच्यामुळे काहीच अनु अनुचित प्रकार काही एक घडणार नाही. होय गावाल्यानो, आता आपण ज्या जागेवर इलो थंयसूनच ही बघा रांग सुरू होता दर्शनाची. ही मालवण स्टॅ एस टी स्टँडवरसून इल्यावर पहिलीच रांग असा ही बघा. खाली तुम्ही बघू शकता अशी मजबूत अशी प्लायवूड टाकून आणि साईडीक हे धरूक बांबू वगैरे असं. त्याच्यानंतर हा बघा वरती छत असा सावलीसाठी. सुंदर अशी ही रांग व्यवस्था केलेली असा त्यांच्यानी. ही बघा ही थेट वाट मंदिराकडे जाता. आता आपण अर्ध्यावर पोचलेले असो. तर ही जी खाली वाट गेलेली असा ही मळ्यात गेलेली असा आणि समोर जी असत ते सगळे जत्रेचे जे म्हणजे खेळाचे ह्या असत म्हणजे पाळणे आणि ते थंय असतात. म्हणजे जत्रा जत्रा म्हणून कायदा असता, चक्रा गिरगिरी वगैरे सगळी असत ती समोर असत, खेळ वगैरे फनी गेम वगैरे सगळे असतात ते. आणि आता थोडी रांग रवलेली असा ही ह्या पुलावरसून, ती पण आता आपण देवाकडे जाता ती बघूया.
मला माय बाप भराडी आई माझी भराडी
आता आपण मालवणच्या दिशेन ज्या पुलावरसून इलो त्याच्यावरसून तुमका अजून एक लाईन जी असा ती खालसून येता असा मयाच्या बाजूसून, तर ती पण आता ह्याच्या बरोबरीनच चाललेली आहे, ह्याच्या समांतर. तर ह्या रांगेचे आता दोन रांगे होय मध्ये झालेले असत आणि त्याच्यानंतर परत ती रांग एक होता आणि आपण फायनली मंदिराकडे पोचलेले असो. तुमका दिसताय बघा समोर मंदिर असा बघा, घालून ह्या भराडी आईचा देऊळ असा बघा, संगमरवर दगडान बांधलेला असा बघा, कोरीव काम करून. गावाला समोर ही जी हे बघा मुखदर्शनाची रांग असा आहे बघा, मुखदर्शन प्रवेशद्वार आहे बघा, थंयसून तुम्ही मुखदर्शनाक जाऊ शकता. मगाशी आपण वरून येलो ती थेट गाभाऱ्यात जातो.
भराडी भराडी आदिमाया भराडी, जगदंबा भवानी भराडी, भवी नवसाला देवी भराडी.
गावाल्यानू मंदिराच्या बाजूक पोलीस नियंत्रण कक्ष असा, तर त्याच्याबरोबर मागे एक बॅनर लावलेलो आहे. त्या बॅनरवर सगळी रांगेची जी व्यवस्था असा ती सांकेतिक खुणा म्हणजे रंगासहित, म्हणजे कणकवलीची रांग खंय जातली, मालवणची खंय जातली, ग्रामस्थांची, V V I P, V I P, हे पासधारक, त्याच्यान तुळाभार खंयसर आसतला हेचो एक नकाशा लावलेलो असा, त्याच्यावरसून तुमका पद्धतशीर समजाक शकता. तर टोटल नऊ रांगे असत. तर ह्या नऊ रांगेचा नियोजन कसा असा तर तुमका ह्याच्यात मी एक फोटो टाकतोय ह्या नकाशाचो, त्याच्यावरसून तुमका समजतला की खंय कुठची व्यवस्था ठेवलेली असा.
तू वाडीची भराडी माता सत्वाची.
गावाल्यानो आपल्या समोर जी रांग दिसता ही तुळाभाराची असा, हयसून तुळाभार जर करूचो असलो तर हयसून तुमचं जाऊ शकता. हे बघा या ठिकाणी तुळाभाराची सोय केलेली असा.
गाववाल्यानो, मंदिराच्या जवळ ह्या बघा सुलभ स्वच्छतागृह असा. तर या ठिकाणी आंघोळीची, त्याच्यानंतर बाथरूमची वगैरे टॉयलेटची सोय सगळी केलेली असा आहे बघा. भारी असा स्त्री पुरुषांसाठी या बांधलेला असा सुलभ प्रसाधनगृह बांधलेला असा. त्यामुळे जत्रे गेल्यानंतर तुम्ही हयलो लाभ घेऊ शकता. हे बघा, पहिले ठेकेदार असत, दरवर्षी हेच असतं. गेल्या वर्षी पण तुम्हीच होतात ना? केव्हा येला तुम्ही? कब आया?
उद्या उद्या सकाळी सहा वाजता.
उद्यापासून सुरू.
हो, चालू आहे.
बाकी सगळं झाला, साफसफाई वगैरे सगळी झालेली आहे, व्यवस्थित केलेली आहे. चोवीस तास चालू.
हो, चोवीस तास चालू आहे.
हे बघा, आतली व्यवस्था तुम्ही बघू शकता. हे बघा, तारांकित दर्जाचा ह्या असा स्वच्छतागृह असा. हे बघा, पाण्याची पण सोय असा पिवच्या, बेसिन असं ते व्यवस्थित. आणि ह्या बघा, हय आरोग्य सुविधा केंद्र असा शाळेत, हय मंदिराच्या बाजू. हे बघा, समोर एक मंदिराच्या जरा पुढे इलास कणकवलीच्या दिशेन तुम्ही इलास की ह्यो पोलीस नियंत्रण कक्ष असा. हय जर कोण हरावले बिरावले तर त्यांचो तपास हय केलो आता, हय ते येऊन थांबतात. ही वाट कणकवलीक गेलेली असा उजव्या बाजूची, आणि डाव्या बाजूची ती मसुऱ्यासून येलेली असा. थंयसून पण एक रांग येता, त्या वरसून पण एक रांग येता. गाववाल्यानो, ही मसुऱ्यासून ह्या इलेली वाट इलेली असा. तर ह्यो बघा, ह्यो प्रवेशद्वार असा मसुऱ्यासून जे भाविक येतले त्यांच्यासाठी. गाववाल्यानो बघा, जत्रेचो फील येता ना, बघा किती माल आणलेलो हा तो, सगळी तयारी कशी करतात ते. आता आपण कणकवलीच्या दिशेने चाललो. थंय पण कणकवलीचो एक ह्या असा एस टी स्टँड, म्हणजे वाहतूक नियंत्रण कक्ष असता एस टीचो, तो पण तुमका दाखवतोय.
गावाला हे बघा, ही वाट गेली आहे ना ती कणकवली स्टँडकडे गेलेली असा, कणकवली वाहतूक नियंत्रण कक्ष. तर त्याच्यानंतर हे बघा बाजूकच त्याच्या म्हणजे मसुरा प्रवेशद्वारापासून इलास काय लगेच या बघा कणकवली प्रवेशद्वार असा. अशी तुम्ही थेट गाभाऱ्यात जाऊ शकता. हे बघा त्याच्या या बोर्डावर सगळा लिहिलेला टायमिंग सगळा, तर तुम्ही पॉज करून वाचा सगळा. तुम्ही उन्हाचे इलास तर तुमका सावळेसाठी हे बघा हय वरती छत बांधलेला असा, छानपैकी अगदी माटव घातलेलो असा. हे बघा धरूक वगैरे बांबूची काठी असत, रांग फिरवलेली असत आणि ती मंदिराकडे जातली. तर गाववाल्यानो हे बघा महालक्ष्मी हँडलूमचे आता हे मालक बसलेले असत. तर हे सालाबाद प्रमाणे हे जत्रेक येतात सगळे, चादरी वगैरे किंवा गादी, त्याच्यानंतर सतरंजे बुरंदूस वगैरे विकू घेतात. तुम्ही केव्हा इलास? परवाच्या दिवशी येला. दुकान तो अजून लावचा असा ना सगळा, उद्या सुरू होऊ शकता वाटतं. उद्यापासून म्हणजे तुमची जत्रा सुरू झाली. साधारण म्हणजे किती लाखाचो माल असता तुमच्याकडे? एक दहा दहा लाखाचो का त्याच्यापेक्षा जास्तच? त्याच्यापेक्षा प्लस असतं. म्हणजे दरवर्षी तुमची खरेदी जे भाविक करतात ते व्यवस्थित समाधान करत असतं. देवी तुमका खुश ठेवता. चला व्यवस्थित तुमका शुभेच्छा धंद्यासाठी. विहार ट्रेडर्स वाले भेटलेले असत, विहार मंत्री. तर ही पाणी जी आपली पाणी आणि बर्फाची व्यवस्था हे पार पाडतात.
बर्फ, पाणी आणि बर्फ.
तर तुम्ही का केव्हापासून इला?
आम्ही चार दिवस इकडेच असतो, सकाळी जाऊन संध्याकाळी घराकडे जातो, दररोज येतो.
इकडे असं पाणी व सगळ्यांका वगैरे घालतात.
पाणी आणि बर्फ, पाणी चा- चालू आहे, बर्फ उद्या देतो.
बरोबर. तुमचा नंबर याच्यात मी टाकून ठेवतोय.
हो, टाकून ठेवा.
गावाला समोर जे ह्या दिसता ना, ह्या सिंधुदुर्ग बँक आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमान हे प्रदर्शन असता, कृषी प्रदर्शन. बचत गटाचा सगळा गावठी वगैरे सामान असता, पदार्थ वगैरे किंवा जे क्राफ्ट वगैरे जे असतात, खेळणी म्हणा किंवा घरगुती वापराची वस्तू हे होय गावतात. हे बघा, हे आता काय काय जे लोक इलेली असतात ते बघा. हो केव्हा लावताला या सगळा? उद्या उद्घाटन हा, तुमची जत्रा उद्या पण सुरू म्हणा हरकत नाही. हे बघा, हे बघा व्यापाऱ्याने हे बघा अशी गाय वगैरे हे केलेले असते, बघा काढलेले असतात सगळे, हे भाड्याने दिले जाते ते बघा सगळे गाय. आता आपण कणकवली स्टँडच्या दिशेने चाललेले असो. कणकवलीवरून जे एस टी येतली त्याची व्यवस्था कशी असेल ती बघूया आपण.
गावाल्यानू ह्यो आंगणेवाडी मंदिराकडसून रोड इलो आणि ह्यो कणकवलीसून अकडे इलेलो असा आंगणेवाडी. तर बरोबर त्याच्या समोर हे बघा, समोर बॉ जे मी बोट दाखवतोय थंय माटव घालतो तो बघा. हय कणकवलीक वाहतूक नियंत्रण कक्ष आसा, थंय सगळे एसटी थांबतले कणकवलीसून येणारे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूकच पार्किंग व्यवस्था आसा ती बघा. गावाल्यानो हे बघा, हे चटईवाले लिहिले असं जळगावासून इलेलं, ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त महाराष्ट्रात केळी पिकतं थंयसून हे इलेले असं ते बघा. केव्हा इला तुम्ही? काल रात्री इलास. उद्या सगळा सेटअप लावतालाच ना? शुभेच्छा तुमका जत्रेचे. गावाल्याने कणकवली प्रवेशद्वाराच्या बाजूकच एक कोल्ड्रिंकचा दुकान असा आहे बघा. भरपूर तरे तऱ्हेची बघा कोल्ड्रिंक असत हय, बघू शकतास तुम्ही. एनर्जी ड्रिंक पण असत. अं, काय प्राइस असता बॉटलची या?
दहा रुपये, वीस रुपये.
हा, दहा रुपयापासून हे बघा बॉटल असतं ते. त्याच्यामुळे तुम्ही हय त्याच्यानंतर पाणी पण असा हय घेऊ शकतात तुम्ही. त्याच्यानंतर भारीतली एनर्जी ड्रिंक पण असत. तुमका जर थकाक झाला उन्हामुळे तर भारत भारीतली हे बघा एनर्जी ड्रिंक ठेवलेली असत. आपापल्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. या दुकान बरोबर कणकवली प्रवेशद्वाराच्या बाजूक असा. कणकवली च्या दिशेने तुम्ही इलास तर हय दुकान असा मिठाईचा. विरण बाजार येथील दुकान असा वर्धमानचा. थंय तुमका सगळी मिठाई खाजा वगैरे सगळा ना, आणि हॉटेल पण असा ना, मालक हय बसलेले असं. मंदिरापासून जवळ ह्या बघा मोरजकरांचा किराणा दुकान असा. या ठिकाणी तुमका सगळा आता जेवणाचा सामान असा तो हय घेऊक गावतला बघा. चोवीस तास उघडा असता. समोर बा तुम्हाला फ्रेम मध्ये दिसता ना, ह्यो बाहेर पडण्याचा मंदिरासून मार्ग असा आहे बघा. मंदिराच्या बरोबर मागे असा. गाववाल्यानो हे बघा, हे वर्धम असत, हे पोयपेसून इलेले असत. यांच्याकडे तुम्ही बघू शकता सगळे जो कोकणी मेवो असा तो असा ठेवलेलो. हे कोकमा असत, नारळ असत, त्याच्यानंतर बेडे असत, उकडे तांदूळ असत, भाजयेची आणि कापा करूची केळी असत, खावची केळी असत, त्याच्यानंतर कणगी असत आणि हे सुरण असत. तर असे जे कोकणी पदार्थ असत अस्सल गावठी, हे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. गाववाल्यानो हे जर गावठी पदार्थ तुमका नेवचे असले तर तुमका कणकवली प्रवेशद्वार जो असा त्याच्या बाजूक हे वर्धम दादा बसलेले, त्यांच्याकडून तुम्ही हे पदार्थ घेऊ शकता. गाववाल्यानो हे दादा इलेले असे बघ, पंढरपुरी पिंजर घेऊन इलेले असे बघा. अशी डबी गावता तुमका पिंजरीची. आपल्या ह्या सनातन संस्कृतीत असली पिंजरीचा खूप अनन्यसाधारण महत्व असा, त्याच्यामुळे ही पन्नास रुपये ना, पन्नास रुपये असे पिंजरीचे डबे तुम्ही आपल्या घरात घेऊन जाऊ शकतास. मंदिराच्या बाजूकच बसलात ना तुम्ही. गाववाल्यानो मंदिराच्या बरोबर डाव्या बाजू अतिमहत्वाचे व्यक्ती म्हणजे व्ही आय पी व्यक्ती आणि अपंग व्यक्ती यांच्यासाठी दर्शनासाठी प्रवेशद्वार असा.
आई भराडी मातेचा.
गाववाल्यांनो, आता आपण मळ्यात इलो. व्हिडिओच्या सुरुवातीक तुमका दाखवले जी वाट, ही वाट मळ्यात गेली म्हणून. या ठिकाणी सगळे लहान मुलांचे जे खेळ असत, ऍक्टिव्हिटी, ती हय असता. ही बघा, अगदी मोठी हय जत्रा असता ही बघा. जास्तीत जास्त पब्लिक जा असतला तर तुमका हय दिसतला. हे बारके पोरांचे bike bike ride, car ride, त्याच्यानंतर ही बघा होडी असा, झिगझॅग सर्कल असा, आकाश पाळणो आहे बघा, थंय एक आकाश पाळणो असा, त्याच्यानंतर तो बघा थंय असा. मळ्यात उतरलास काय तुम्ही तुमच्या पोरांका हय जे त्यांका आवडतील ते खेळ दाखवू शकतास तुम्ही. हे आता जोडतस. हे कब होगा चालू? कल हो जाएगा? परसों? परसों फायनल. परसों परसों कब हो जाएगा? बाईस तारीख के कितने बजे? पाच बजे. तर गावाला पाच वाजता या जत्रे दिवशी चालू होतं सगळा बांधून, अजून त्यांचं काम असा. ह्या बघा समोर मंदिर दिसता तुमका, भरपूर असं सामान लावता आहे बघा. सगळे ते सालाबादवाले असत हे. हो, मोठं असं आकाश पाळणं आहे बघा. होय, तिकीट काउंटर असा होय. ह्या ह्या ज्या चक्र दिसतात आपण झिगझॅग सारख्याचा, पण त्याका डा डान्सिंग ब्रेक डान्स म्हणतो त्याका. हे या ब्रेक डान्स सर्कल असा ना. आणि ही ट्रेन आहे काय? हा, ड्रॅगन ट्रेन असा, ही ड्रॅगन ट्रेन असा ही बघा. गावाल्यानो समोरून जो मालवण स्टँड कडून जो रस्ता आला आणि जो मयाकडे येतोय तर तिथेच एक हे आहे, सुलभ शौचालय आहे, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
गाववाल्याने मंदिराच्या बाजूकच तुमका ओटी, त्याच्यानंतर हे वयसार म्हणजे पाती वगैरे तुमका गावाक शकते. ते बघा बाजूकची दुकानं असत, भाजी पण ठेवलेली आहे. हे बघा, हे देवीक ओटीसोबत हे पाती देवचे लागते, ते पण तुमका हे गावतले. बाजूक बसलेली आहे ती सगळी लोक. हे बघा, हे कसं. तर गाववाल्यानो होय आता ह्यो जत्रेच्या पूर्वतयारीचा व्हिडिओ होय आता संपवतो. तर आता बॅड लाईट होऊक सुरुवात झालेली असा, त्याच्यामुळे आता आम्ही आता आमच्या घराक जातो. या व्हिडिओसाठी कॅमेरामॅनची भूमिका दत्ता कातवणकर यांच्यानी बजावलेली असा. व्हिडिओ आवडलं तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असलास तर MALVANI MANUS YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.